मी संतोष पंढरनाथ वाहक, राहणार पांगरी माळी, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. <clears throat> Nature care कंपनीचं WMF हे प्रोडक्ट वापरल्यामुळे कोणतीही बुरशी आलेली नाही व मर आलेली नाही व 2.5 महिन्यापासून ह्या शेतामधून सारखं पाणी वाहत आहे, पण तरीही कोणतीही बुरशी येऊ दिलेली नाही. हिरवागार प्लॉट आहे. नॅचर केअर कंपनीचं WMF product वापरल्यामुळे आम्हाला हा अनुभव आलेला आहे. WMF पिकासाठी वरदान ठरलेली आहे. टमाट्यासाठी एक नंबर आहे, काकडीसाठी एक नंबर आहे. आम्हाला 100% याचा रिझल्ट आलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, मी पांगरी इथं काकडीच्या प्लॉटमध्ये आलो. त्यांनी आपला WMF nature कंपनीचं WM हे प्रोडक्ट वापरलं आहे. WM काय करतं, ज्या अपायकारक बुरशी असतात, फायटोथोरा, फिजोरबीट, या बुरशींना कंट्रोल करायचं काम करतं. त्यामुळं सूत्रकृमीचा कोणता अटॅक येत नाही, मरचा कोणता अटॅक येत नाही प्लॉटवर. एकदम जबरदस्त रिझल्ट आले शेतकऱ्यांना.